नमस्कार, अ, मी आहे किरण नामदेव दुपारे, अ, इंडिया न्यूज ट्वेंटी एटचा पत्रकार आणि सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे अ, जोरात वाहू लागले आहेत आणि यामध्येच अ, काही प्रश्न घेऊन मी MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलमध्ये अ, ज्येष्ठ पत्रकार शरद पाटील यांच्याकडे आलो आहे आणि माझे काही प्रश्न आहेत त्यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की अ, पालघर लो- लोकसभेमधून अपक्ष उमेदवारांनी माघार का घेतली?
अपक्ष उमेदवार आहे. हा, म्हणजे तुमचा मुद्दा लक्षात आला माझ्या. एक लक्षात ठेवा, काही लोक जे असतात ना हे राजकारणाचा व्यापार करतात. म्हणजे माझ्या मी चॅनलवर टाकलं होतं की राजकारण हा धंदा झालेला आहे. काही लोकांना प्रत्येक गोष्टीत पैसा दिसतो. सुरुवातीला फॉर्म भरायचा आणि नंतर सेटलमेंट करून माघार घ्यायचं, हे असे अनेक लोक करतात. त्याच्यातला तो प्रकार होता. आधी काय सांगितलं की आम्ही कोकणातल्या सात लोकसभा लढू, बरोबर, जाहीर भाषण झाली सगळे. ऍक्च्युली कोकणामध्ये सात लोकसभा आहेत, हे सात सांगत होते. मी त्यांना तो अभ्यास अंदाजे कोणते सांगितलं तर सात आहेत लोकसभा, सात. किती लोकसभा लढवल्या? एकच, ती पण तडजोड करून लढवलेली आहे.
एकच.
माझा स्पष्ट आरोप आहे. पालघरमध्ये आधी जाहीर केलं, मी खरं तर पालघरला त्याच्या भारती कांबळे उमेद आहेत त्यांचा बळी दिलाय, त्यांनी याचं तिकीट आणलं, त्यांच्या विरोधात त्यांनी उमेदवार उभा केला, नंतर सेटलमेंट दुसऱ्या पक्षाशी केली आणि त्याच्यानंतर तो फॉर्म काढून घेतला. आता भाजपला आतून त्यांचा पाठिंबा आहे, कारण शेवटी सरकार भाजपचं आहे. भाजपच्या विरोधामध्ये कुठलाही भ्रष्टाचारी, कुठलाही अत्याचारी आणि कुठलाही गुन्हेगार जाऊ शकत नाही.
नाही नाही
जाऊ शकतो का? सहज उचलून आत टाकतील ते. ह्या भाजपच्या राज्यामध्ये ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचं स्थान नाही, स्वतःचं अस्तित्व नाही. सरकार सांगेल, शासनाची लोक सांगतील त्या पद्धतीने यांना वागावं लागतं. त्याच्यामुळं जे काही झोळीत पाडून घेता येईल ते घेतात आणि त्याच्यामध्ये भाजपच्या बरोबर तिथे आहेत. तडजोडीसाठी मी त्याला उभा केलं होतं. मला शिवसेनेने भिवंडीमध्ये मतदान करावं, मी भिवंडी म्हणजे माझ्या संघटनेचा पाठिंबा तिथे मी भारती कांबळे शिवसेनेला देईन, तर असं कधीही होणार नाही. म्हणजे उद्धव ठाकरे बाळ्यामामांच्या विरोधात मतदान करतील का सांगतील का आता शिवसेनेनी अपक्षाला मतदान करा, असं होईल का? एक राष्ट्रीय पक्ष
नाही. अपक्ष उमेदवाराला अ, पाठिंबा
जो पाठिंबा आणि तो म्हणाला महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरोधात जिथे त्यांची युती आहे, असं होईल?
असं होणे अशक्य.
म्हणून तिथे झालं तर पालघरमध्ये काय होईल? राष्ट्रवादीवाले जे आहेत, काँग्रेसवाले आहेत, ते ते शिवसेनेच्या विरोधात जातील ना, कारण तुम्ही महाविकास आघाडीचा नियम तोडला, तुम्ही तडजोड केली.
बरोबर. नुकसान
त्यांचं म्हणणं होतं की मला तुम्ही इथे पाठिंबा द्या शिवसेनेने, तर तो वेडेपणा होता, तो ओव्हर कॉन्फिडन्स होता. म्हणजे त्यांनी काय केलं माहिती का, एक स्वतःचं असं विश्व निर्माण केलंय आणि त्या विश्वात ते वावरत आहेत. ते विश्व अस्तित्वात नाही, म्हणजे दिवा स्वप्नामध्ये ही लोक जगतायत.
म्हणजे मी स्वतःच सांगायचं मी खूप मोठा पत्रकार आहे, मी खूप मोठा उद्योजक आहे, मी मोठा कोणता आहे, आणि त्याच्या एवढ्या गाळ्यामध्येच मी हे करायचं. आणि लोकांना माहिती, लोकांना त्याची गरज नसते ना. तुम्ही खरोखर मोठे उद्योजक असाल, तुम्ही खरोखर मोठे समाजसेवक असाल तर लोकांना सांगायची गरज नाही ना, आरडून ओरडून त्याची जाहिराती करायची गरज नाही, एवढे पेपर मॅनेज करायची गरज नाही, चॅनल्स मॅनेज करायची गरज नाही, एवढे बॅनर लावायची गरज नाही, घरोघरी ओरडून लावायची सांगायची गरज नाही. ते लोकांना आपोआप कळतं, ते सांगायची गरज नाही. इथे आधी गाजावाजा केला, उमेदवार उभा राहणार, साधारणतः तीन लाख मतांनी निवडून येणार सांगितलं, आणि प्रत्यक्षात जेव्हा फॉर्म भरायची हे आली तेव्हा त्यांनी काढून घेतलं. मी आधीच जाहीर केलं होतं की हा माणूस फॉर्म काढून घेणार आहे. माझं लॉजिक त्याच्यामध्ये असं होतं की हे लोक पहिली गोष्ट भाजपाच्या विरोधात खरोखर उभे राहू शकत नाही. दुसरीकडे भारती कांबळीचं तिकीट आणल्यानंतर भारती कांबळीला आम्ही फायनान्स करू म्हणून सांगितलं होतं, फायनान्स फी करणार. मी भारती कांबळीला भेटून सांगितलं होतं की यांच्यावर विश्वास नका ठेवू, हे विश्वसनीय लोक नाही आहेत. त्याच्यामुळं फॉर्म काढून घेणं ही व्यावहारिक तडजोड होती, ती इकडल्या पाठिंब्यासाठी होती, पैसे कमवण्यासाठी होती. लोकांचा बळी देऊन आपण स्वतःचे पैसे कसे भरायचे, घर कसं भरायचं, याचा तो सिंपल तडजोड होता पालघर. दुसरं इकडे तुम्ही काय सांगितलं,
त्यानंतर अजून एक प्रश्न मला खटकतोय की मागे आंदोलन झालं आणि विधानसभेमध्ये
हे तुम्ही प्रश्न ना ह्या रस्त्यांचा विचारला होता.
हा विधानसभेमध्ये
हा
एक मुद्दा गाजला होता, एस I T चौकशी ठेकेदार लागणार, म्हणजे जो वाडा हा भिवंडी वाडा मनोर रोड असो किंवा जव्हार पी डब्ल्यू डी असो किंवा शहापूरचे रोड वगैरे असो, तर त्या संदर्भात चौकशी लागेल असं मोठं चर्चा चालू होती, पण सध्या ते वातावरण थंड आहे, असं का?
हो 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 विधान परिषदेमध्ये झाला होता त्या. हा हा बरोबर. हम्म ते कारण पूर्ण मतदारसंघाला माहिती आहे ना. केजरीवाल काही कारण नसताना जेलमध्ये गेला का? तो जो शासनाचा निर्णय झाला होता दारूच्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये याचाही सहभाग होता, एवढा त्यांना सहभाग होता, जेलमध्ये टाकला. जे जे भाजपच्या विरोधात गेले, जे सरकारच्या विरोधात गेलेत आणि ते भ्रष्टाचारी आहेत, जे गुन्हेगार आहेत, ते जेलमध्ये गेलेत. यांची विधान परिषदेमध्ये एस I T G आहे ती जाहीर झाली. आम्ही एस I T लावणार, ब्लॅकलिस्ट करणार, म्हणजे असं विधान परिषदेमध्ये कधीही घडलेलं नाही. म्हणजे मी एकोणीसशे नव्वद पासून पत्रकारिता करतोय. विधान परिषद, विधानसभा आपण त्या काळामध्ये सगळी पत्रकार मंडळी हे डोळे लावून बसलेला असतो, त्यामध्ये तो पूर्ण अभ्यास करतो आपण. कोणत्याच विधानसभेत, विधान परिषदेमध्ये सत्ताधारी पक्षाचा गटनेता प्रश्न विचारतोय आणि सत्ताधारी पक्षाचाच मंत्री त्याला उत्तर देतोय. म्हणजे कुठलाही मंत्री उत्तर कसं देतो तुम्हाला माहिती आहे? तपास करून सांगतो किंवा थोडक्यामध्ये बोलतो. इथे एकोणतीस मिनिटं बांधकाम मंत्री बोलतायत की हे कशा भ्रष्टाचारी आहेत, यांनी कसा भ्रष्टाचार केलाय, यांची कार्यपद्धती काय, सगळं सांगितलंय. लोकांना काय वाटलं, आता यांच्यावर कारवाई होईल, एस I T लागेल, हे लागेल, ते लागेल, हे जेलमध्ये जातील.
कारवाई
गेले का? नाही.
नाही.
का गेले नाही? कारण काय? काहीतरी तडजोड झाली असेल ना.
तोच खटकणारा प्रश्न तोच आहे,
काहीतरी नाही काहीतरी तडजोड झाली असेल. ती तडजोड काय?
काय झाले असावे?
तुम्हाला उभं राहावं लागेल. जर भाजपला निवडून यायचं असेल तर बायपास करावा लागेल आणि बायपास हा समोरासमोर जर ही झाली, लढत झाली तर त्याचा फटका भाजपला बसतो. मग जो भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात जो मतदार आहे तो कुठे गेला पाहिजे? त्याला बायपास केलं पाहिजे, तो दुसरीकडे वळवला पाहिजे. आणि म्हणून त्यांना उभं केलं गेलं. हे जे सांगतात की आम्ही जिंकण्यासाठी उभे आहोत, हे जिंकवण्यासाठी उभे आहेत, नाहीतर आज जेलमध्ये असते. दुसरी गोष्ट, प्रश्न एस I टीचा सांगितला तुम्ही, एस I T का लागली नाही? लागली नाही वगैरे नाही, एस I T लागली, एस I T लागली, चौकशी सुरू आहे, अहवाल येईल, सगळं होईल. पण विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मंत्री जे उत्तर देतोय त्या उत्तराला अनुषंगून खालची जी मंडळी असते, अधिकारी मंडळी, ती कारवाई करतात. उद्या जर एखाद्या मंत्र्याने सांगितलं मी हे करणार आहे आणि त्यांनी केलं नाही तर तो हक्कभंग होतो, त्या मंत्र्यावर हक्कभंग येईल. त्या मंत्र्यांनी खोटं आश्वासन दिलं म्हणून त्याच्यावर कारवाई होईल. त्याच्यामुळे तसं काय होत नाही, ते होईल, फक्त त्याला वेळ लागतोय. आपल्याकडे कोणतं प्रकरण कधी काढायचं हे सत्ताधाऱ्यांना बरोबर माहीत असतं. तो जर आपल्याला अनुकूल असेल तर ते थांबवायचं आणि तो जर आपल्याला प्रतिकूल असेल तर ते प्रकरण बाहेर काढायचं. आता हे लोक अनुकूल असल्याशिवाय या चौकशा थांबल्यात का? तो रोज उठून कपिल पाटलांना शिव्या घालतोय, रोज उठून भाजपच्या विरोधात टीका करतोय. कपिल पाटील एक शब्द तरी बोलतात? भाजपची एवढी मोठी मंडळी आहे, म्हणजे हे आपल्याकडे व्हॉट्सअप आणि याच्यावर टीका करत बसतात, त्यांच्यावर भाजपचा एकही कार्यकर्ता टीका करत नाही. भाजपकडे यांचे अनेक प्रकरण आहेत. जसं तुम्ही डायरेक्ट विचारलं का भिवंडी वाड्याचं काय झालं, विचारतात भाजपवाले?
नाही.
शहापूर मुरबाडचं काय झालं विचारतात नाही,
आणि हा, सोशल मीडियावर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्याला प्रत्युत्तर करत नाही, बरोबर, कोणीच नाही करत.
कोणीच नाही करत ना. कारण काय? आता हे न समजायला आपला कुणबी समाज असेल किंवा भिवंडीचा मतदार असेल, एवढा मूर्ख नाहीये. याच्याशी लढण्यापेक्षा याला उतरून आत टाका. आपल्याकडे तडीपार किती गुन्ह्यांवर होतो? दोन गुन्हे असले त्याला तडीपार करा सांगतात. यांच्यावर किती गुन्हे आहेत? कसले गुन्हे आहेत? फसवणुकीचे आहेत, अत्याचाराचे आहेत, भ्रष्टाचाराचे आहेत, हाफ मर्डरचे आहेत, दरोडेखोरीचे आहेत, सगळेच गुन्हे आहेत. त्याला उलट पोलीस संरक्षण आहे, त्याच्याकडे रिव्हॉल्वरचं लायसन आहे. म्हणजे गुन्हेगार तुम्ही एकीकडे सांगताय गुन्हे नोंदवताय आणि तुम्ही रिव्हॉल्वरचं लायसनही देताय, तुम्ही त्याला पोलीस बंदोबस्तही देताय. भाजप एवढी मेहरबान का? आणि म्हणून भाजपाचा कोणता कार्यकर्त्याच्या विरोध होतो ते बाळामुळा ठोकत बसलेत. हम्म तुम्ही बघा, ते बाळामुळाला ठोकत बसले तर बाळामुळा असा आहे, बाळामुळा असा आहे. मुद्दा हा आहे का याच्याकडे बघतच नाही, कारण हा बायपास आहे.
बरोबर,
याला जेवढी मतं मिळतील तेवढा तो भाजपला फायदा आहे आणि जर हा जेलमध्ये असतील आणि सगळ्यांच्या मनात जेव्हा आहे का हे एस I T वगैरे का लागली नाही, ते एस I T वगैरे सगळं लागेल, त्याच्यामध्ये कोणीही सुटणार नाही.
भाजप,
कारण तुम्ही विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. एक तर तुम्हाला अहवाल द्यायला लागेल का यांनी काही भ्रष्टाचार केलेला नाही, मंत्री खोटे बोललेत,
बरोबर,
मंत्री जे बोलले ते एकदा खोटे बोलले, एकदा खरं बोलले, तुम्हाला प्रूफ द्यायला लागेल. कारण असं चालत नाही ना की विधानसभेमध्ये विधानसभेत काहीही बोललं, लोकांनी ऐकलं आणि सोडून दिलं, असं होतंय का?
प्रूफ करावं लागेल.
ती विधानसभा आहे, ते कायदेमंडळ आहे, तिथे निर्णय घेतले जातात.
याचा हम्म.
तिथे जर दिशाभूल व्हायला लागली लोकांची, फक्त ही चाल ढकल आहे, ही आजचं मरण उद्यावर आहे, बाकी काही नाही त्याच्यामध्ये.
खरे विरोधक बाळ्यामामा हेच आहेत भाजपचे.
नाही, लढत राजकीय पक्षांमध्ये बघा, जेव्हा देश पातळीवरची निवडणूक असते ना तेव्हा राष्ट्रीय पातळीवरचेच पक्ष एकमेकांशी लढतात. इथे बाळ्यामामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यातच लढत होणार आहे. त्याच्यामध्ये जो कोण वरचढ होईल तो जिंकणार आहे. हे जे आकडेवारी मारतायत की आम्ही अडीच लाखांनी जिंकू, तर अडीच लाख मतं जिंक मतांनी जिंकायला यांना साडेसात लाख मतं मिळायला पाहिजेत आणि यांना जर साडेसात लाख मतं मिळाली दोघांचे डिपॉझिट जप्त होत आहेत.
म्हणजे आतापर्यंत
म्हणजे बाळ्यामामाची पण डिपॉझिट जप्त होईल, कपिल पाटीलची पण जप्त होईल आणि हे साडेसात लाख मतं मिळतील. तर असं दिसतंय का तुम्हाला चित्र?
आतापर्यंतचा इतिहास तर असाच आहे की अपक्ष उमेदवार आतापर्यंत निवडून
पण महाराष्ट्रात येत नाही, कारण ते देश पातळीवर असतं. उद्या समजा अपक्ष निवडून आलाच कुठलाही महाराष्ट्रातला किंवा देशभरातला, तर तो कुठे जाईल? सत्ताधाऱ्यांकडे जातो. मग सत्ताधाऱ्यांकडे जाणाऱ्याला मत द्यायचं का डायरेक्ट सत्तेला मत द्यायचा? मतदार ठरवतो ना की शेवटी अपक्षाला कोण विचारतंय? शेवटी सत्ताधारी पक्षातल्या लोकांनाच विचारतात, राजकीय पक्षांच्या नेत्यांनाच विचारतात.
बरोबर.
हे तर फायनल आहे ना. त्याच्यामुळे हे जे हवा करतायत ही हवा पैशांवर आहे, ही दिशाभूल करणारी आहे. आणि म्हणून मी ठोकून सांगतोय, ठासून सांगतोय की हे काही निवडून येत नाही.
नाही.
आणखी काय आहे तुमचा प्रश्न? ओके, फक्त एवढं एक लक्षात ठेवा, तुम्ही जे सांगता की हे भ्रष्टाचाराचं काय झालं, त्या भ्रष्टाचार काय झालं, ह्या निवडणुकीच्या काळामध्ये मी भ्रष्टाचारावर कधीही बोललो नाही, कारण भ्रष्टाचार हा विषय वेगळा आहे.
ओके.
तो जर मी बोलायला लागलो, म्हणजे एक एक भ्रष्टाचार काढायला लागलो, हे तर भाजपवाले, राष्ट्रवादीवाले एक एक प्रकरण माझ्याकडे आणून देतात की ह्या विषयावर तुम्ही बोला, मी बोलत नाही. तर पत्रकारिता ही विकाऊ नसावी. कोणीतरी सांगते, कोणीतरी खांद्यावर बंदूक ठेवताना आपण करायचं ते करत नाही. मी त्या दिवसापासून भ्रष्टाचारावर बोलणं थांबवलं, कारण ते निवडणूक सुरू झाली, आपण निवडणुकीच्या संदर्भात बोलूया. आणि निवडणुकीमध्ये जो कोण चुकतोय, म्हणजे तो बाळ्यामामा असो, कपिल पाटील असो, की आणखीन कोणी असो, त्यांच्यावर आपण बोलणं हे आपलं कर्तव्य आणि म्हणून ते मी बोलतोय. मला राग काढायचा झाला, त्यांची अनेक लफडी भानगडी कुलंगडी माझ्याकडे आहेत, पण मग ती सुपारी घेतल्यासारखं होईल ती पत्रकारिता. त्या पत्रकारितेला काही अर्थ नाही. पण जे पसरवलं जात आहे, जे सांगितलं जात आहे ते काही खरं नाहीये. लोकांनी त्याच्यावर विचार केला पाहिजे. हे म्हणतात आम्ही समाजसेवक असं, एकटेच समाजसेवक आहेत का? अनेक लोक समाजसेवा करतायत, पण ते ह्या कानाची त्या कानाला सांगत नाही. हे पाच हजार देतात ना, पाच लाखाचे बॅनर छापतात. त्या माणसाला लाज वाटावी इथपर्यंत त्याची जाहिरात करतात, त्याचे फोटो काढतात, त्याचे व्हिडिओ काढतात, पसरवतात. तर लोक काही भुलणारी नाही आहेत, लोक तशी काही भुलत नाही आहेत. आता मोदींच्या योजना आहेत, एकनाथ शिंदेच्या योजना आहेत, सरकारच्या योजना आहेत, हे भरपूर योजना आहेत. त्याचे प्रचार त्यांच्या त्यांच्या पक्षाचे लोक करतायत, त्याच्यामुळे हे काहीच नाही आहे. यांचा तर सगळा खोटा प्रचार आहे. आणि मी धाडसाने याच्यासाठी बोलतोय की मी कोणाचाही तिथे मिंधा नाही आहे.
ते पाठीमागून वार करतात. त्यांनी आतापर्यंत माझ्यावर पाठीमागून वार केलेले आहेत, मी समोरून वार करतो. आणि मी खरं बोलायला, तुम्ही जो प्रश्न विचारला, तुम्ही सांगितलं तुम्हाला तो प्रश्न नको विचारू, त्यांना राग येईल. राग येण्याचा प्रश्न नाहीये. पत्रकाराची भूमिका काय पाहिजे की खरं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ते खरं मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
अजून एक प्रश्न होता की वाडा भिवंडी वाडा मनोर रोडसाठी अकराशे कोटी रुपयाचा निधी जाहीर केला आहे, तर रस्ता नक्की चालू होईल की
हा बोला ना. हा हम्म हम्म चालू पण होईल, यांना ठेकेदार मिळेल ना. हे कॉम्प्रोमाइज कसली आहे? हा ठेका मिळावा म्हणूनच आहे. हे जे लोक उन्हात उन्हात फिरतात ना प्रचार बोंब मारत, यांना काही कळलेलं नाहीये. उद्या कपिल पाटील निवडून आल्यानंतर हा ठेका जो आहे तेराशे कोटीचा वगैरे, हा कोणाला द्यायचा याच्यामध्ये एकमत जेव्हा होईल तर यांनी किती मदत केली याचं काहीतरी. हा आता मदत काय करतो भाजपला? तो ठेका मिळवण्यासाठी.
त्यासाठीच
मी आधीच बोललोय की हजार पंधराशे कोटीची कामं घेऊन ना मोकळी होतील आणि तुम्ही सगळे बोंबा मारत बसाल. हा रस्ता शंभर टक्के होईल, तो करावा लागेल, कारण त्या रस्त्याचं भूमिपूजन कपिल पाटील, रवींद्र चव्हाण, अगदी शिवसेना भाजपच्या नेत्यांनी केलेलं आहे. आम्ही त्यांच्या बोडक्यावर बसू आणि तो करायला लावू, तो होणार. फक्त वाईट अवस्था असं आहे की यांचे सेटलमेंट झाल्यामुळं त्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट पुन्हा यांच्याकडे जाऊ नये,
बरोबर, त्यामध्ये भ्रष्टाचार होऊ नये आणि रस्ता चांगला व्हावा.
कारण हा सगळा हा कारण हे जे समाजसेवक आहेत तर एवढ्या मोठ्या प्रमाणात बिलं निघाली. तुम्ही कुडूसला भूमिपूजन झालं तेव्हा होता तिथे, मी जेव्हा भाषण केलं आणि सांगितलं की हे पैसे जातात कुठे, रवींद्र चव्हाणांनी काय उत्तर दिलं की प्रत्येक पैशाचा हिशोब देईन मी, आणि भ्रष्टाचार झाला हे खरं आहे, अहवाल आमच्याकडे आलेला आहे, कधी अहवाल कारवाई करायची ते आम्ही ठरवू.
हो हो,
ते स्वतःच बोलतात या रस्त्यात भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार करणारा कोण आहे? तर तो तुमच्या उमेदवाराच्या विरोधात उभा राहिलेला आहे. आहे का तुम्ही कारवाई करताय का? का करत नाहीये? मला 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 खुल्ला मुद्दा आहे.
तोच मुद्दा होता, कारवाई का होत नाहीये?
परत धोका असा आहे का हा जो मदत आता करतोय पालघरमध्ये ना इकडे, त्या बदल्यामध्ये याला हा ठेका मिळू नये तर आपलं दुर्दैव मग ते तो जर मिळाला त्याला ठेका तर मग पुन्हा रस्ता तो पाच दहा वर्ष काही होत नाही, कारण याची बिलाच्या मागे बिलं निघतात, बिलं निघतात, बिलं निघतात, प्रत्यक्षात काहीच नसतं. स्वतः रवींद्र, आणि हे मी नाही बोलत, रवींद्र चव्हाण विधानसभेमध्ये बोललेले आहेत की बोगस बिलं काढली जात आहेत.
हो, आम्ही प्रश्न केला होता ज्यावेळेस कुडूसला ते भूमिपूजन झालं त्यावेळेस त्यावर कारवाई होईल, चौकशी चालू आहे असं आम्हाला बोलले रवींद्र चव्हाण.
हा बोलले ना, मग मग कारवाई चालू आहे, चौकशी होईल, सगळं होईलच ना. पण तुम्ही जेव्हा सेटलमेंट करा, म्हणजे खरं हे पाप जे आहे ना, हे चंद्रकांत पाटलांचं आहे, भाजपचे चंद्रकांत पाटील बांधकाम मंत्री, त्यांचं हे पाप आहे. त्याच्यानंतर ही भरभराट झाली, त्याच्यानंतर ही बोगस बिलं निघाली. म्हणजे दोन हजार सोळा नंतर ही बोगस बिलं मिळण्याची प्रथा झाली. हे सांगतात पंधरा वर्ष समाजकार्य केलं, काय नाही, हे दोन हजार सोळा पासून याचं सुरू झालंय. शंभर कोटीचं बिल काढायचं नाही, एक लाखाची समाजसेवा करायची. हा स्पष्ट म्हणजे सोळा पासून चंद्रकांत पाटील बांधकाम मंत्री भाजपचे झाले, त्याच्यानंतर हा प्रकार झाला. हे का काढत नाही सोळापासून? तर मी तक्रार केलेली आहे, एक हजार कोटींचा भ्रष्टाचार जव्हार पीडब्ल्यूडी मध्ये झालेला आहे. चंद्रकांत पाटील जेलमध्ये जातील, मी धाडसाने बोलतोय, त्याचा मंत्री आहेत भाजपचे, पण लिहून देतोय चंद्रकांत पाटीलना जेलमध्ये जावं लागेल.
एवढ्या मोठ्या प्रमाणात तो बोगस काम केलेले आहे. एक हजार कोटी कशाला बोलतात? म्हणजे पूर्ण तुम्ही विकास रखडवला, विकासासाठी आलेला पैसा सगळा तुम्ही घशात घातला आणि सांगता आम्ही विकास करू. तुम्ही कसं काय विकास करणार? तुम्ही तर विकासाची वाट लावून टाकली आधीच. शहापूरच्या रस्त्याची तीच अवस्था आहे, वाड्याची तीच रस्त्याची अवस्था आहे, त्याची चर्चा सुरू आहे.
बरोबर.
त्याच्या पलीकडे सांगतोय, आमच्याकडले सगळे रस्ते म्हणजे चारशे कोटी पाचशे कोटीचे रस्ते घेतले आणि त्याच्यापैकी एकही रस्ता केलेला नाही. खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
त्यानंतर अजून एक अ, महत्त्वाचा मुद्दा, जलजीवन मिशन.
हम्म
त्या योजना वाड्यामध्ये जवळ किमान फक्त काही योजना पूर्ण झाल्या, त्या पण त्याच्यामध्ये पण
त्याच्यामध्ये श्रमजीवी मोठ्या प्रमाणावर आंदोलन चालू आहे आणि लोकांना पाणी त्यांना द्यावं लागेल, कारण केंद्र शासनाची योजना आहे. यांनी कितीही भ्रष्टाचार करू दे, यांनी कितीही भ्रष्टाचार करू दे, कितीही गडबड करू दे, तुम्हाला पाणी द्यावं लागेल. आणि त्यासाठी पत्रकारांनी जसं श्रमजीवी रस्त्यावर उतरले तसं पत्रकारांनी उतरलं पाहिजे आणि सांगितलं, जा विचारलं पाहिजे, एवढे पैसे निघाले त्याचं पाणी कुठे आहे? तुम्ही पाण्यासाठी योजना राबवली.
बरोबर.
जसं वाडा भिवंडी रस्त्यासाठी तुम्ही सांगता एकशे साठ कोटी खर्च झाले, तर एकशे साठ कोटी खर्च झाले, गेले कुठे? तो रस्ताच नाहीये. किती वेळा ते ते पहिले सत्तर कोटी आले, नंतर वीस कोटी आले, तर चाळीस कोटी आले, सत्तर कोटी आले, हे असं ते आकडे वाढतच गेले ना. ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च झाल्यानंतरही तो रस्ता दिसतच नाहीये,
एवढं काम एवढ्या एवढा एवढा निधी खर्च झाला त्याप्रमाणे रस्ता सुद्धा झाला पाहिजे होता.
तो झाला नाही. आता तेच जर लोकप्रतिनिधी झाले, ते जर निवडून आले तर त्या रस्त्या सोडून त्या विषय रस्ते होणं.
आता पहि आता पहिल्या पावसातच रस्त्याच्या काय अवस्था होईल ते आपण बघूयाच.
हा हा ठीक आहे, चलो धन्यवाद.
धन्यवाद.